गणपती बाप्पा
मोरया.
सुख करता दुःख
वार्ता वार्ता विघ्नाची, मूर्ती पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रंजुती नुपुरे चरणी घालू. जय देव जय देव जय श्री मंगलमूर्ती.
मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवधोती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथुनिया जय निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सोनाच्या माळा, विभूतीचे उठण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा.
राव स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा, जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, कामाची अवचित हर जे उठले, तेत्वा असुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकर. करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी भूमी माता देवी, जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती विघ्नाशा, क्लेशापासून सोडवी तोडवी कोकाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहरी कल्याण झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे. प्रेमे आलिंगन आनंद कीर्तन भावे ओवाळीन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आज गणेशाचा जन्मदिवस आहे आणि या जन्मदिवसाचं आणि या जयंतीचं औचित्य साधून आमचे सहकारी मित्र अजय घाडगे आणि मामा वडेकर या दोघांनी या गणेशाच्या जन्मदिन इथं साजरा केलेला आहे. आणि हा जन्मदिन साजरा करत असताना सगळ्यांनी सगळ्या समाजाला एकत्र करत, सर्वांना एका व्यासपीठावर बोलवत, सर्व माझ्या बहिणी इथं आलेल्या आहेत. या जन्मदिनाच्या मी आपल्या इथल्या सर्व बांधवांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि गणेशानं आमचं विघ्न संपवावं, विघ्नहर्ता आहे गणेश हा आमची स्त्रीचं पूजन स्त्री आहे. आमच्या वर येणाऱ्या संकटावर मात करून आम्हाला जगण्याचं प्रेरणा देणारं हे स्रोत आहे. त्यामुळे गणेशाच्या या गणेश जयंतीनिमित्त मी पुन्हा एकदा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
अजय घाडगे हा सगळ्यांना गोरगरिबांना मदत करत असतो. काय हा मंडळ मोठा दरवर्षी कार्यक्रम सगळा ठेवत असतो. जेवणाचा सगळ्यांना जेवण वगैरे मंडळाचा मोठा कार्यक्रम करत असतो दरवर्षी.
Republican Party of India
गोरगरिबांना मदत करत असतो. आम्ही सगळी त्याला सहकार्य करत असतो. महिला मंडळाला सहकार्य करतो त्याला. आम्ही सगळे सहकार्य महिला मंडळ करतो. रविवार पेठ, सातारा.
100 नंबर 196 बडेकरवाडा हे आम्ही सगळ्या महिला सहकार्य करतो याच्या.
श्री साई सांस्कृतिक कला व क्रीडा मंडळ, जुनी भाजी मंडई, रविवार पेठ, सातारा. आज गणेश जयंतीनिमित्त महाप्रसादाचे आयोजन या मंडळाने केलेलं आहे. या मंडळाच्या महिला कार्यकर्ते, सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष सगळेच गोळ्यामेळ्याने पूर्ण जे गोरगरीब असतील, इतर लोक असतील, त्यांना अन्नदानाचं वाटप करत असतो आणि दरवर्षी हा कार्यक्रम आम्ही राबवत असतो आणि इथूनही पुढं महाप्रसादाचं आयोजन नेहमी करत राहणार आणि मुखात प्रत्येकाच्या हा प्रसाद आम्ही देत राहणार. Republican Party of India Athawale गट पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आणि सातारा जिल्हा फादरवाडी जिल्हाध्यक्ष माननीय अशोक बापू गायकवाड, तसेच प्रदेशाध्यक्ष, युवक प्रदेशाध्यक्ष स्वप्नीलभाई गायकवाड, आमचे भावी नगरसेवक अविनाश बाचल, आमचे मामा तानाजी बडेकर, आमचे बंधू मनोज गाडगे, अक्षय कांबळे, राजू कांबळे आणि आमचे सगळे संतोष कांबळे, आमच्या मंडळाचे सचिव राहुल ढाले आणि सर्व सहकारी या ठिकाणी आज उपस्थित राहून या सर्वांनी आज या पोटल्या गणपती बाप्पाचा मान वाढवला, त्याबद्दल मी त्या सर्वांचे आभार मानतो आणि इथूनही पुढे असेच आमचे कार्यक्रम होत राहतील याची मी दक्षता घेतो. मी अध्यक्ष श्री अजय गाडगे आपणास एक विनंती करतो, इथूनही पुढं असंच तुमचं सर्वांचं सहकार्य लाभावं आणि त्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.